हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आणि जे आपले नियमित व्हिडिओ बघतात ते सगळ्यांना जय भीम. तर आज आहे ना थोडंसं लेटच कामाला सुरुवात झालेली आहे. ब्लाऊज रात्री हा बघा हा स्टिच केलेला मी अर्धा शिवला आणि एवढी थंडी होती त्याच्यामुळे मग अर्धा ब्लाऊज जो आहे तो राहिलेला आहे आणि एक संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो मी स्टिच केलेला आहे बघा. तर हा ब्लाऊज जो आहे तो हा पूर्ण झालेला आहे आणि दहा ब्लाऊज जे आहेत ते एक आल्या होत्या ताई हाताखाली, त्यांना मी घेतलेला आहे. आल्या का तुम्हाला मी दाखवेल, संध्याकाळी येतील त्या. त्यांच्याकडे मी हुक लावायला आणि हातशिलाई करायला दिलेला आहे. तर हे एक झालेलं आहे आणि तो जो ब्लाऊज आहे तो फक्त दहा ते बारा मिनिटाचा मोजून राहिलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर काल आहे ना, काल व्हिडिओ का बरं आला नाही की मी आहे ना काल गेलेली होती दोन तीन जणींकडे, त्यांच्याकडे साड्यांची बाकी पण होती आणि काम असं होतं की मला कामावाली जी आहे ती घरातल्या कामाला पाहिजे होती, धुणं आणि भांड्याला, कारण काय आहे ना पोरींची खूप हाल होतात ते, त्याच्यामुळे मग ती बोलवायला मी बघायला गेलेली एक दोन ठिकाणी. बघू आता निरोप आला तर मग मी ठरवून घेईल किती काय कसा रेट. तर मी आहे ना म्हणजे त्या दिवशी येवल्याला गेलो ना तर साडी कोणती आणलेली आहे, तर माझी मैत्रीण आणि त्यांचे मिस्टर येतात ते साड्या घेऊन दाखवायला, म्हणजे ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. तर आरीवर्क पण आम्ही त्या ब्लाऊजला करणार आहोत, तर आरीवर्क पण बघायचं आहे कसं झालेलं आहे नक्की सांगायचं आहे. तर एका ब्लाऊजला ऑलरेडी आरीवर्क होतं आणि दुसरा जो ब्लाऊज आहे ना त्याला आरीवर्क नाही आहे, तर मग त्याला थोडीशी इथे आम्ही ना मोर बनवणार आहोत ही दोन्ही साईडला. तर ते कसे होतात ते बघणार आहोत, म्हणजे एक्साइटमेंट मला पण आहे की कसे होतील कसे होतील. तर त्याला मोती आणि जरदोसी वगैरे लावून आम्ही बनवणार आहोत. त्याच्यानंतर मी कोणती साडी आणलेली आहे, त्या दिवशी काय झालं की लेट झालं होतं नंतर आणि मोबाईलला बॅटरी पण राहिलेली नव्हती, म्हणून मग मी माझी साडी किंवा घेतानाचा व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. तर माझी साडी कोणती आहे तुम्हाला दाखवते, तुम्हाला आवडते का बघा आणि मला सांगा कशी आहे साडी. तर ही बघा टिश्यू ऑर्गेन्झा साडी आहे. घरी आल्यानंतर आहे ना माझी एक अशीच एक ऑर्गेन्झाची साडी आहे, फक्त हा जो कलर आहे ना हा थोडासा पेंट आहे आणि हा थोडासा पिंक आहे. तर बघा मात्र ही साडी जी आहे ती मी घेतलेली आहे, याला सिक्वेन्स आहे आणि अशा पद्धतीची ही साडी आहे. पदराला टसल्स दिलेले आहेत हे बघा या पद्धतीने. तर अंदाज करायचा आहे साडी कितीची असेल. ज्या कोणी मैत्रिणी अशा साड्या यूज करत असेल, काय झालेलं की आता नेहमी नेहमी नाही का पैठण्या कायम माझ्याकडे बऱ्याच साऱ्या पैठण्या आहेत, कमीत कमी नऊ ते दहा पैठण्या साड्या झालेल्या आहेत आणि काठपदराच्याही दहा बारा साड्या आहेत, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं, तर म्हणून ही साडी मी घेतली आहे. बघा कशी वाटते, तुम्हाला आवडली का मला सांगा. त्याच्यानंतर आपण ह्याचा ब्लाऊज पीस पण चेक करू. तिथं ना घाई खूप झालेली आहे आम्हाला घरी यायला. तर हा बघा हा आहे ब्लाऊजचा पीस. थोडासा इकडे बघा, हा थोडासा राणी कलर आहे आणि हा थोडासा गोल्डन कलर आहे. तर ब्लाऊजला सुद्धा त्यांनी सिक्वेन्स दिलेले आहेत बाहीला. तर बघू आता याची बाही कशी शिवायची. तर ह्याचा व्हिडिओ मी टाकेल, मला वेळ जर का मिळाला तर. तर अशा पद्धतीची ही साडी मी घेतलेली आहे. तर मी तिकडे आहे ना सॅटिनचा परकर म्हणजेच पेटीकोटसुद्धा घेणार होते, पण मला तो खूप पातळ वाटला. म्हटलं बघू नाही तर आपला सिम्पल जो कॉटनचा असतो ना तो घालेल मी. बघा याचं पिनअप कसं होतं आहे जरा बघू आपण करून, की म्हणजे फुगते का काय साडी. एकतर आत्ता आहे ना माझं ना म्हणजे थंडीच्या दिवसामुळे मी जात होते फिरायला, पण तिकडे इतकी थंडी पडलेली तर अजून आजारी पडायची कामं, तर म्हणून मग मी काय आता जायचं बंद केलेलं आहे. वजन वाढलेलं आहे माझं भरपूर. तर बघा पिनअप ह्या पद्धतीने होती आहे याची. नेहमी नेहमी त्याच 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 म्हटलं चला काहीतरी वेगळं. तर बघा या पद्धतीने अशी पिनअप होती. कशी वाटते साडी नक्की सांगा. मी आहे ना ही सस्पेन्समध्येच ठेवणार होते, म्हटलं डायरेक्टली घालू, पण नंतर मग म्हटलं जाऊ दे चला शेअर करूया. तर साडी कशी आहे नक्की सांगा. एवढी काही फुगत वगैरे नाही आहे. आणि माझी एक साडी सेम म्हणजे थोडी थोडी अशीच आहे. मी त्याचा ना माझ्याकडे जर का पीक असेल तर तुम्हाला दाखवेल मी. मी माझ्या मुलाच्या I think हळदीत, हां हळदीतच घातलेली ती साडी. तर बघा पदर पण अगदी सेट होतोय, तिथे तुम्ही बघू शकता. मी काही पिन वगैरे लावलेली नाही आहे आणि मस्त पदर सेट होतोय. तर चला या पद्धतीने मी आणली. आता आमच्या मॅडम येतील म्हणजेच माझी मैत्रीण, त्यांच्या साड्या बघायच्या. आता त्यांच्या मुलाचं लग्न आहे म्हटल्यावर त्यांनी थोड्याशा कॉस्टली घेतलेल्या आहेत साड्या आणि दोन साड्या घेतलेल्या आहेत. आम्ही घेतल्या होत्या लग्नाच्या वेळेस, तुम्हाला तर माहितीच आहे वैभवच्या लग्नात मी पण तानाबाना सिल्कची साडी घेतलेली. तर ती काय लग्नापुरती एकदा घातली का लगेच हाऊस होऊन जाते ना असं वाटतं. आता ही घातली आहे, आता थोडंसं वेगळं ठीक आहे. तर दादाला काहीतरी झालं, पडला वाटतं. काय झालं हे लोक आपल्याला बघतात. हे बघ, हे बघ, हे बघ, दादाला ना माझ्या काहीतरी लागलं, माझ्या नानाला काहीतरी लागलं. हे बघ, हे बघ, सॉरी बोला. बरं नाही, बरं ना, बरं नाही. दादाला ना काहीतरी लागलं बाहेर. दादाला उचापती करतो. आता त्या दोघींना सांभाळावा का दादाला सांभाळावा, कोणाला सांभाळायचं? बरं ना, बरं ना. माझा दादा आहे ना ब्लॉक्स खेळत होता बरं का इथं, आणि त्याला ना आम्ही खूप मोठ्याच्या मोठं काय घेतलेलं आहे, काय आहे ते, आमचा दादा आहे ना विमानाला निमान म्हणतो. काय म्हणतो विमानाला, काय म्हणतो निमान. आता मी ना हे विमान देऊन टाकते बरं का आता त्या बाजूच्या पोराला. ती परी आली होती ना काल. हां हे बघा आमच्या दादाचं विमान. दादाला लागलं जरा. दाखव बरं सगळ्यांना, म्हणा माझं विमान बघा, माझा ड्रेस पण ब्ल्यू, माझं विमान पण ब्ल्यू. आता खेळ ना ते ब्लॉक्स वगैरे खेळा.
असं लहान मुलं असले ना घरात मग असा टाइमपास होऊन जातो थोडा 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 थोडा. चला आपण आता ब्लाऊज शिवायला बसू. दादाला मी इथं माझ्याजवळ बसवते चेअरवरती, मग ब्लाऊज पण खेळेल माझा दादा. आणि शूज पण घातले होते, पण कसं काय लागलं काय माहिती माझ्या दादाला. हम्म बघू कुठं दाखव. औषध लावते. हां औषध लावते, औषध लाव बरं का आपण. हा बाग कुठं गेलं गाडं ते. हां बरं बोट म्हटलं माझ्या पापाचं. औषध लावलं ना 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 चेअरवर बस. मी आणते चेअर तुला बसायला. बसायला चेअर आणते बाबाला माझ्या. नाही रडायचं नाही, रडायचं. ये ये इथं बस बस. आणि तुला काय बोलले होते मी मागाशी? बोलले होते ना? हां ये इकडं समोर आण, माझ्याजवळ आण. चला आता वेळ न घालवता पटकन आपण तो राहिलेला ब्लाऊज आहे ना तो करून घेऊ. ही साडी ठेवून देऊ आता. ही आहे ना राधीच्या साड्या काय आलेल्या नाही आहेत, तर हा अर्धा राहिलेला ब्लाऊज जो आहे तो मी कंप्लीट करून घेते. मैत्रिणीचा फोन आला होता तर ते येणार आहेत, करून द्यावं लागेल. माझ्याचकडचा होता, त्यांना साडीतला शिवायचा नाही आहे ब्लाऊजचा पीस. मी इथं कुठेतरी ते ठेवलं होतं, पण ती गुंडाळीचं कुठं रोल तो गेला काही समजत नाही आहे. तर दादा बघतोय हाताकडे, बघू कुठं लागलं. बघू माझ्या पापाला दाखव, सगळ्यांना दाखव म्हणून माझ्या हाताला लागलं. दाखव दाखव. हां हे बघा दादाच्या हाताला लागलेलं आहे. आता झाला जरासं शांत. तर चला मी ही वेळ न घालवता चला आता लगेच स्टिचिंगसाठी सुरुवात करते आणि ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा इथं मशीनवरती तर झालेलं असं आहे, पण ही मशीन एवढी चालू आहे तर हिला आहे ना पायावरची लेस नाही आहे मैत्रिणींनो, ती चालू आहे. तर तिची मोटर आहे ना ती सप्लायच येत नाही तिला, तिला तिकडे आहे पायावरची जी वादी असते ना दोरी. आणि ही इकडे एक मशीन आहे. असा कामाचा खोळंबा होतो. कारागीर तर मी दोन तीन बोलून ठेवलेले आहे. तर याला सुद्धा आहे ना ही जी छोटी मोटर आहे ही चालू नाही आणि हिला पायावरची वादी पण नाही आहे. तर काम तर भरपूर पडलं आणि मी एकटी काय काय करू असं झालेलं आहे मला. तर बघू आज आहे ना मुलाने मला गावात नेलं तर मग मी मशीनची वादी वगैरे घेऊन येईल. आणि दादाला सुद्धा मी गावात घेऊन जाणार आहे आज बरं का. तर काय घ्यायचं आहे दादाला गावात? काय घ्यायचं दादा? दादा सांगेल बरं का आता आपल्याला काय खायचं आहे, काय घ्यायचं गावात गेल्यावर, काय काय आवडतं तुला? हां हां चिप्स. बघितलं का काय सांगितलं? चिप्स फक्त. अजून त्याला बनाना खूप आवडतात दादाला माझ्या ना, बनाना पण आवडतं. बनाना घेऊ आणि ॲपल पण घेऊ. हां तर चला आता गप्पा खूप झाल्या आणि दादाचा डिस्टर्ब पण झाला, पण राहिला आता नादी पण लागलेला आहे. आता मी हा ब्लाऊज शिवून घेते आणि तुम्हाला नंतर भेटते मी. चलो.
आलेले आहे माझी मैत्रीण आणि त्यांनी ना येवल्याला आम्ही त्या दिवशी गेलो होतो तेव्हा काही साडी ओपन नव्हती केलेली. तर बघा ही पैठणी साडी आहे. तर अंदाज लावा या साडीची प्राईस काय असेल. बघा मोर वगैरे साडीला आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर ह्याला आहे ना वर्क करायचं आहे आम्हाला, तर मोर काढणार आहे आम्ही, तर झाल्यावर तुम्हाला दाखवूच. तर ब्लाऊज पीस कट करणार आहे आणि साडीला ऑल ओव्हर बुट्टी आहे बघा, साडी अजिबात फुगणारी नाही आहे. चिंतामणी कलर आणि रॉयल ब्ल्यू कलरचा पदर आणि ब्लाऊजचा पीस आहे. तर बघा साडी ऑल बुट्टी साडी मस्त, रेट पण मस्त दिला होता त्यांनी आम्हाला. तर आपण आहे याला आता ब्लाऊज याचं काहीच लावणार नाही, हाच ब्लाऊज छान दिसेल. याचं लावलं ना तर मग आणि म्हणजे दुसरा कशावर बी हा घालता येईल तुम्हाला हा ब्लाऊज.
हा.
तर आता हा ब्लाऊज मी कट करून घेते आणि दुसरी साडी पण तुम्हाला दाखवते. तर ही बघा ही दुसरी साडी महाराणी पैठणी. तर ही साडी खूप आम्ही खूप शोधित होतो. तर हा बघा हा ब्लाऊजचा पीस आहे, त्याला आरी वर्क केलेलं आहे ऑलरेडीच आहे त्याला. तर ही साडी कशी आहे नक्की सांगा. आणि आम्हाला बऱ्याच दिवसाचा हाच कलर घ्यायचा होता ना, तर हा आहे ना फिरता कलर आहे. पिको फॉल नाही करायची, द्यायची ना. तर साडी बघा खोलतायत त्या, कलर फिरतोय ना ग.
हो.
तर ब्लाऊजचा पीस तर ऑलरेडी हा कट, हा पदर आहे बघा, फुगणारी नाही अजिबात साडी ही पण.
पदर आहे.
आणि हिची कॉस्ट जास्त आहे,
सहा हजार.
हां साडेसहा म्हणत होते, पाचशे रुपयेच फक्त कमी केलेले. तर हे बघा हा ब्लाऊज असं नाही जम जमणार ना तुला, कर चालू.
हम्म.
तर हे बघा हा गळ्याला दिलेला आहे आणि ही स्लीव्ज आहे. तर ही साडी कशी आहे नक्की सांगा कमेंट करून. तर ह्या दोन्ही साड्या यांच्या आहेत, त्या लग्नाला घालणार आहेत. आणि हा गळा, तर याला जसं गळा आहे तसंच राऊंड नेक करावा लागणार आहे. ही पण अजिबात फुगणार नाही आहे साडी, पदर अगदी चापून चोपून बसणार आहे. कलर आहे ना हा, कोणता येईल का हा कलर? चिंतामणी, हां फिरता कलर आहे.
दोन्ही बाजूने फिरतो असा.
चिंतामणी कलर.
हां
तो बी चिंतामणी आणि हा बी चिंता
नाही हा ग्रीन आहे असा मोरपंखी ग्रीन, तो चिंतामणी निळा ब्ल्यू.
आणि तो
हां यांच्या. आणि ब्लाऊज स्टिच झाल्यावर मी तुम्हाला दाखवेल. आता याला काही डिझाईन बनवणार नाही, ऑलरेडीच त्याला वर्क आहे, त्याच्यामुळे त्याला काही डिझाईन नाही बनवणार आहे. बघू आता त्या कटोरी सांगताय की प्रिन्सेस कटचा तुम्हाला कटिंग दाखवेल मी वाटल्यास. चलो नऊ रात्रीचे वाजलेले आहेत आत्ता सात वाजून तेरा मिनटं झालेत, म्हणजे आता लवकरच रात्र होते. तर विषय असा आहे की आज आहे ना हे बघा कारागीर तर मिळाल्या मला दोघीजणी, तर एक काय आज आलेली नाही, तिच्याकडे मी दिलेले होते हुक लावायला, तर त्या काय आल्या नाही आणि कस्टमर येऊन बसलं आणि कस्टमरने ना परत कामाला काम आणलेलं आहे. तर आज झालेलं काम म्हणजे हे बघा हा एक ब्लाऊज झालेला आहे, तर हा मी जोडायला दिलेला होता आणि इथं आल्यावर थोडासा काही कंप्लीट केला. त्याच्यानंतर हा एक नवरी नवरीचा आहे, तर बघा हा नवरीच्या हळदीचा ब्लाऊज आहे, तर हाही ब्लाऊज आज झालेला आहे. त्याच्यानंतर हा मी एक कंप्लीट केला, पण मशीन आहे ना जी ती नॉवेलची दिसते ना खाली, तर तिचा आहे ना नटच पडलेला आहे.
जिथं आपण टीप आपली पुढे सरकते तिथे दोन नट असतात बघा, त्याच्या पुढची जी दिसते विल्सनची मशीन तिची टीप एकदम बारीक येत होती. तर उद्या मला आहे ना मशीन रिपेरिंगला ही न्यावंच लागणार आहे. तर मी आत्ता ही मशीन जोडलेली आहे. तर ही आहे ना थोडासा धागा तोड तोडते जास्त फास्ट पळवल्यानंतर, पण काम तर काय म्हणजे धागा जरी तुटला तरी पण आपल्याला काम तर हे करायचंच आहे. तर कस्टमरने ना त्यांना तिकडे त्यांनी ठरवलं वाटतं की सगळ्या व्हाईटच घालायचं आहे. तर त्यांनी आजही परत व्हाईट साडीवरचा एक ब्लाऊज आणि एक साडी आणि एक ब्लाऊज परत आणलेला आहे. तर मी तुम्हाला ती दाखवते साडी. त्याच्यानंतर हा एक प्लेन विदाऊट अस्तरवाला पण त्यांनी आणून दिलेला आहे, तो पण आपल्याला स्टिच करायचा आहे. तर बघा म्हणजे आता कसं आहे, त्यांनी नंबर लावल्यामुळे मागचे जे कामं आहेत किंवा याच्या आधीचे आहेत ते मला बाजूला करून यांचं पूर्णच करून द्यावं लागणार आहे. तर आधीच आज त्यांना मी सहा साड्या दिलेल्या आहेत आणि आता हे सगळं करायचं आहे. तर खूप मशीन पण प्रॉब्लेम देते आहे, म्हणजे असं झालेलं आहे का एक सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचं, म्हणजे एवढं सगळं मशीन असून आज पाच मशीन घरात असून एकही चालू नाही मैत्रिणींनो. आणि आज आहे ना एवढं काम होऊन सुद्धा काम नाही झाल्यासारखं वाटतंय, कारण मशीन बिघडलेली असली ना तर माझं तर डोकंच आऊट होऊन जातं, डोकं खूप दुखतं माझं. आणि मला असं झालं की कधी दिवस उगल आणि कधी मी या मशीन ज्या आहेत त्या रिपेरिंगवाल्याकडे घेऊन जाईल, कारण का ह्या सगळ्या मशीन ज्या आहेत त्या ॲट ए टाईम नेणं शक्य नाही आहे, पण मग जावं तर लागण्याचा लागणारच आहे. तर चला म्हटलं व्हिडिओचा एंड पण करू. तर आजचं काम जे आहे ते ब्लाऊज जे आहेत ते झालेले आहेत, चार ब्लाऊज झालेले आहेत आजचे. आणि पसाराही खूप पडलेला आहे, तर तुम्ही बघू शकता खाली सगळं अस्तर वगैरे सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे, सगळं उचलावं लागणार आहे. आणि थंडी तर इतकं प्रचंड थंडी पडलेली, पाय नुसते असे बर्फासारखे गोठून गेलेले. पण नेमकं लोकांना थंडीच्या दिवसात लग्न धरायचे होते, पण आता काय आपलं काम आहे, आपण बिझनेस ऑन केलेला आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला ते करणंच आहे. आपलाही बिझनेस चालतो आहे, अजून तर मी बोर्डसुद्धा लावलेला नाही, त्याच्यामुळे बोर्ड न लावता एवढी गर्दी आहे तर तुम्ही विचार करा बोर्ड लावल्यानंतर किती गर्दी होईल. आणि माझी कारागीर जे आहेत त्याही सांगतील की आपलं काम कशा पद्धतीने, आणि मी कारागिराला शिकवताना किंवा ज्या आपल्या स्टुडंट असतात त्यांना शिकवताना कुठल्याही काहीही क म्हणजे न पाठीमागे ठेवत नाही, सगळं त्यांना सांगत असते, बारीक बारीक गोष्टी, बारीक बारीक त्यांच्या ज्या चुका होतात त्या, तर त्याही खूप खुश होतात काम करताना की हे काम किचकट नाही, हे त्यांना पटतंय आता जे नवीन शिकतंय त्यांनासुद्धा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट.